गेल्या वर्षभरापासून जिल्हा परिषद शिक्षण विभागात खूपच खळबळ माजली होती. मग ते प्राथमिक विभाग असो की माध्यमिक विभाग. प्रलंबित कामे, वेगवेगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांची कमी कालावधीसाठी नियुक्ती, कामाचा योग्य निपटारा नसणे, फायली गहाण प्रकरणाने गुन्हा दाखल करणे वगैरे नसते डोकेदुखीची कामे मागे लागलीत म्हणून शिक्षणाधिकारी फडके यांच्यासारखे अधिकारी वारंवार रजेवर जाणे, त्यातच शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांची कधी माध्यमिक तर कधी प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून नियुक्ती करून वेळ मारून देणे, त्यातच प्रभारी म्हणून महिला बालकल्याणचे अधिकारी मिरकले यांची प्रभारी म्हणून नियुक्ती, अशा एक ना अनेक नाट्यमय घडामोडी शिक्षण विभागात घडल्या आणि अखेरचे एकदाचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाला पूर्ण वेळ शिक्षणाधिकारी मिळालाच. त्यामुळे अखेर एकदाची सीईओ आव्हाळे यांची डोकेदुखी संपली. प्राथमिक विभागाला कादर शेख तर माध्यमिक विभागाला सचिन जगताप यांची पूर्णवेळ शिक्षणाधिकारी म्हणून निवड झाली. ते नियुक्त झाल्यापासून झेडपी शिक्षण विभाग सुटकेचा निश्वास घेतोय असे म्हणायला हरकत नाही, कारण त्यांची नियुक्ती झाल्यापासून कामाचा निपटारा योग्य पद्धतीने होत आहे. जलद गतीने व सक्षमतेने प्रलंबित कामांचा निपटारा झाल्यामुळे सध्या शिक्षण विभागात शांततेचे वातावरण दिसून येत आहे. शिक्षण संघटना आंदोलनाच्या मार्गाने न जाता शिक्षणाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्यामार्फत आपली प्रलंबित कामे करून घेत आहेत. ते केवळ शिक्षणाधिकारी सक्षमतेने काम केल्यामुळेच सध्या असे चित्र शिक्षण विभागात पाहायला मिळत आहे. याबद्दलच आणखीन शिक्षण विभागाची परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्रतिनिधी वठारे यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पुढील माहिती दिली.
शिक्षणाधिकारी प्राथमिक या पदावर मार्च दोन हजार चोवीसमध्ये उपस्थित झाल्यानंतर या कार्यालयामध्ये जे काही बहुसंख्येने प्रलंबित असे विषय होते, आर टी ई मान्यता असू देत, वैद्यकीय देयक असू देत किंवा इतर त्या संबंधित जे काही प्रलंबित विषय होते ते आपण नियमितपणानं कार्यालयामध्ये उपस्थित राहून, सुट्टीच्या दिवशी उपस्थित राहून माझ्या सहकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीने आपण ते जवळपास पूर्ण केलेले आहेत. साधारणपणे फेब्रुवारीच्या नंतरचे कुठलेही प्रकरण आपल्याकडे नियमितचे प्रलंबित नाहीत. त्याचबरोबर मार्चमधले पण बरेचसे प्रकरण आपण नियमित स्वरूपामध्ये हातावेगळे केलेले आहेत. आणि आता निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यालयातील सर्व कर्मचारी यांना वेगवेगळ्या प्रकारच्या नियुक्ती असल्यामुळं त्यांना निवडणुकीचं कामकाज पाहून हे कार्यालयाचं कामकाज पाहणं अपेक्षित असल्यामुळं त्याला काही प्रमाणामध्ये नियमित प्रकरणं प्रलंबित राहिलेले आहेत. परंतु निवडणुकीचं कामकाज पूर्ण होताच आणि सुट्टीच्या दिवशी बसून पण हे नियमित जे प्रकरणं आहेत, म्हणजे पेन्शन प्रकरणाचे असू देत, वैद्यकीय देयक असू देत किंवा इतर रजामंजुरीच्या संदर्भातले असू देत, जे काही प्रकरणं आहेत ते नियमितपणानं आपण पूर्ण करणार आहोत. विशेषतः मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणखी आपल्या सर्व सहकाऱ्यांना सुट्टीच्या दिवशी बोलावून हे सर्व कामकाज आपण येत्या शैक्षणिक वर्षाच्या पूर्वी सर्व प्रलंबित प्रकरण निकाली काढणार आहोत. त्याचबरोबर हे काम करत असताना माननीय मुख्य कार्यकारी महोदय यांनी आम्हाला जे निर्देश दिलेत की शाळांच्यामध्ये गुणवत्तेच्या अनुषंगानं जे काही नियोजन करायचं आहे त्याच्या अनुषंगानं पण आपल्या सर्व गट शिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यांच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीच्या बैठका घेऊन आपण त्या गुणवत्तेच्या अनुषंगानं सुद्धा नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या मदतीनं जे मूलभूत क्षमता प्राप्त असणारे विद्यार्थी असतील किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असतील किंवा शासनानं जे योजनांचे लाभ विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवणं अपेक्षित आहे त्या लाभांच्याबद्दलची कार्यवाही असेल ती प्रभावीपणे आणि पारदर्शकपणे चांगल्या पद्धतीनं पूर्ण करून घेण्यासाठी सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यंत्रणा यांच्या मदतीने आणि माननीय मुख्य कार्यकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सोलापूर जिल्हा गुणवत्तेच्या दृष्टीनं अग्रेसर राहण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करून एक गुणवत्तेच्या दृष्टीने चांगल्या प्रकारचं कामकाज पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, तुम्ही इथं जॉईनिंग झाल्या झाल्या अगोदर वर्षभर शिक्षण विभागात खूपच गोंधळ होता, माध्यमिक असू दे किंवा प्राथमिक असू दे. तुम्ही आल्या आल्या काय काय प्रकरणं पेंडिंग होते किंवा तुमच्या पुढे एक मोठं आव्हान उभं होतं का आणि त्यातून तुम्ही त्याचा निपटारा कसा केला त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
कार्यालयामध्ये जे माझे कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव या कालावधीमध्ये दिसून आला. सर्वप्रथम मी ज्या दिवशी रुजू झालो एक मार्चला, त्याच दिवशी दुपारी माझ्या सर्व कार्यालयातील जे काही स्टाफ आहे, कर्मचारी आहेत, त्या सर्वांची बैठक घेतली आणि त्या सर्वांची बैठक घेऊन त्यांना कार्यालयामध्ये जे काही कामकाज होईल ते फिफो पद्धतीने फर्स्ट इन फर्स्ट आउट, जे प्रकरण कार्यालयामध्ये अगोदर येईल तेच प्रकरण अगोदर निकाली निघेल, मग ते त्रुटीमध्ये असू देत किंवा मान्यतेमध्ये असू देत, एकतर प्रकरण त्रुटीमध्ये निघेल किंवा मान्यतेमध्ये निघेल, परंतु ते प्रलंबित राहणार नाही आणि मागचं प्रकरण पुढे येणार नाही, पुढचं प्रकरण मागं जाणार नाही. याच्या दृष्टीनं आणि सगळ्यांनी नियमाच्या मर्यादेत राहूनच कामकाज करायचं, चुकीच्या पद्धतीने कोणीही संचिका पुटअप करायच्या नाहीत याबद्दल आणि एकंदरीत कार्यालयीन कामकाजामध्ये येणारे जे नागरिक आहेत, येणारे जे अभ्यागत आहेत किंवा येणारे जे लोक आहेत त्यांच्याशी सौजन्याने वागणूक ठेवावी, त्यांना व्यवस्थितपणानं जे काही सांगायचं आहे ते व्यवस्थितपणानं वर्तणूक ठेवून त्यांना समजावून सांगावं, अशा प्रकारच्या सूचना पहिल्या दिवशी आपण सर्व सहकाऱ्यांना दिल्या. त्याच्यानंतर नियमितपणानं आत्तापर्यंत तीन बैठका पण याच्यासाठी घेतलेल्या आहेत. तर त्या कालावधीमध्ये जे काही प्रलंबित कामकाज होतं, विशेषतः आर टी ए मान्यतेच्या साधारणपणे वर्षभरापेक्षा अधिक कालावधीच्या पाचशे तीन संचिका होत्या, त्या पाचशे तीन संचिका आपण तीन दिवस जिल्ह्यातील सर्व विस्तार अधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी यांची मदत घेऊन आपण त्या सर्व संचिका निकाली काढलेल्या आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय देयक असतील, पेन्शन प्रकरणे असतील, हे असे जे काही प्रकरणं प्रलंबित होते ते आपण सुट्टीच्या दिवसा शनिवार, रविवार आणि इतर सुट्टीच्या दिवशी पण बसून ते पूर्णतः निकाली काढलेले आहेत. त्याच्यामुळं जे मोठ्या प्रमाणात पेंडन्सी होती ती नियमित स्वरूपामध्ये आता आपण आणलेली आहे.
म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा आत्तापर्यंत जे कामकाज चालू आहे ते समाधानकारक यापुढेही होणार आहे असं तुम्हाला सांगायला व्यवस्थित वाटेल का म्हणजे?
नक्कीच या कार्यालयातले जे माझे सहकारी कर्मचारी आहेत आणि जी पर्यवेक्षी यंत्रणा आहे, फील्डवरची पण कामं तशाच पद्धतीनं होणं अपेक्षित आहे. शासनाकडून वेळोवेळी मागितली जाणारे अहवाल आहेत, माहिती आहे आणि शासनाकडून जे वेळोवेळी जाहीर केलेले उपक्रम, कार्यक्रम आहेत, ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये कार्यालयातलं कामकाज वेळेमध्ये पूर्ण करून क्षेत्रीय स्तरावरचं पण जे कामकाज आहे ते पण व्यवस्थितपणानं करण्यासाठी समन्वय साधणं, संनियंत्रण करणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं हे काम इथून पुढंसुद्धा अधिक प्रभावीपणे आणि सुसंवाद पद्धतीनं पूर्ण केलं जाईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.